गुणाजी रामभाऊ नांगरे.
तुम्ही निमगिरी सोसायटीमध्ये फॉर्म भरला होता, बरोबर?
फॉर्म भरला होता, 3 ठिकाणी भरला होता.
हां, तर आपली काही माघार झाली नाही?
नाही.
हां, तर कोणतं चिन्ह मिळाले आपल्याला?
चिन्ह मिळालं पतंग.
मग आता काय तुमची काय इच्छा आहे, काय कसं काय इलेक्शन लढणार आहे तुम्ही काय?
आता मी लढणार नाही, आता मी ह्या दुसऱ्या पॅनलला पाठिंबा देणार आहे.
कोणत्या पॅनलला पाठिंबा देणार आहेत आपण?
आपलं पॅनल जे आहे ना काळू गागरेंनी त्यांनी केलेला, त्या पॅनलला जाहीर पाठिंबा देणार आहे.
त्या काळू गागरे यांच्या पॅनलला पाठिंबा देण्याचं कारण?
देवराम लांडे यांनी माझे 2-3 दिवस बोलून पिळवणूक केली आणि नंतर शेवटी फसवणूक केली. माघार घ्या, माघार घ्या म्हणून. आमचे गुरुजी माघार घेतात म्हणून त्यांच्या पाठीमागे मी लागलो. आमचे देवराम दुलाजी नांगरे त्यांना म्हणतो ते माघार घ्या, त्यांनी माघार घेतली नाही.
पिळवणूक म्हणजे नक्की कशा प्रकारची पिळवणूक केली?
निवडणूक अशी होती, त्याच्यामध्ये त्यांनी जर माघार घेतली, गावाला एकच जागा होती, एक जागा दिली होती, परंतु 2 उमेदवार असल्यामुळे एकाला माघार घ्यायची होती. तर ते देवराम दुलाजी नांगरे माझे चुलते, त्यांना सांगितलं होतं माघार घ्या म्हणून. मी 29 तारखेला त्यांच्याकडे गेलो.
देवराम लांडे यांनी नांगरे गुरुजींना माघार घ्यायला सांगितली होती?
सांगितली होती.
त्यांनी सांगितली होती. देवराम नांगरे यांना माघार घेण्यासाठी सांगितलं होतं की तुम्ही सांगितलं होतं?
त्यांनी सांगितलं होतं.
त्यांनी सांगितलं होतं ओके.
माझ्या समक्ष. 28ला.
म्हणजे देवराम लांडे यांच्यावर नाराज होऊन तुम्ही काळू गागरे जाहीर पाठिंबा देणार आहे?
जाहीर पाठिंबा देणार आणि प्रचारही त्यांचाच मी करणार. यार ऑफिसमध्ये आम्ही गेलो, 2:45 वाजले होते. 15 मिनिटं त्यांनी त्या नांगरे गुरुजींना, देवराम नांगरेंना माझ्या अंगावर ढकललं 2-3 वेळा, माघार घे म्हणलं, त्यांनी माघार घेतली नाही. मला त्यांच्या अंगावर ढकललं, त्यांनी माघार घेतली नाही. असं करता करता 5 वाजले. 5 वाजता त्या अधिकाऱ्यांनी माघारीचे अर्ज घेतले.
हा तुम्ही खरं तर आरोप करताय, माघारीचा टायमिंग 3चा होता, तुम्ही म्हणताय 5 वाजेपर्यंत माघार चालली होती.
3चा होता. हा, चालली होती 5 वाजेपर्यंत. दरवाजा लावून आतमध्ये, बाहेर नव्हती पण आतमध्ये, जेवढे आतमध्ये होते ना मतदार उमेदवार तेवढ्यांची माघार चालली होती. तर ती माघार घेतली नाही म्हणून माझ्याकडून चुकून 2 अर्ज गेले आणि माझं नुकसान देवराम लांडेंनी केलं, देवराम नांगरेंनी केलं. वाजेपर्यंत साहेब ते माघारीचं होतं, त्याच्यामध्ये संपूर्ण त्यांचा निवडणुकीचा आराखडा आमच्याकडे होता. परंतु त्यांनी सांगितलं, देवराम लांडेंनी आतमध्ये त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर दरवाजा लावून घेतला, आतमध्ये तेवढे उमेदवार थांबले आणि प्रत्येकाला माघारीचा घेण्याचा प्रयत्न केला त्यांनी, माघार घ्या, परंतु त्यांनी कोणीच माघार घेतली नाही. मग चुकून माझ्याकडून 2 अर्ज माझे गेले. मी तीन अर्ज भरले होते, मग 2 माझे माघार झाले आणि जो नको तो अर्ज माझ्याकडे राहिला. असं झालं ना, मग माझी फसवणूक झाली त्याच्यामध्ये.